हरियाणा राज्यातील यमुनानगर इथून एक लग्नाची वरात उत्तर प्रदेशमधील सहारनपूर येथे आली. या वरातीतील दोन तरुण एका मुलीला घरी एकटी असल्याचं पाहिलं आणि दुपारी बारा वाजता थेट घरात घुसून पुढे काय घडलं ते पाहण्या अगोदर अलर्ट महाराष्ट्र न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सतरा वर्षीय युवती घरात एकटी होती. आई व वडील लग्नाचा कार्यक्रम असल्यानं गेले होते. लहान भाऊ शाळेला गेलेला. आजारी असल्यानं सतरा वर्षीय तरुणी अंगणात जेवण करून बसली होती. लग्न झाल्यावर आई-बाबा लवकर येतील आणि रुग्णालयात उपचारासाठी नेतील याची वाट पाहत होती. यावेळी वरातीसोबत आलेल्या हरियाणातील दोन तरुण जनरल सिंह आणि सुरेंद्र यमुनान यांनी सतरा वर्षीय मुलीला पाहिलं. आधीच व्यसनी त्यात तरुणीच्या सुंदरतेचा मोह चढला. मागचा पुढचा काहीही विचार न करता घरात कुणी नसल्याचा फायदा घेत मुलीला पाणी प्यायला मागितलं. मुलगी घरात गेली. पाठीमागून दोघे आत शिरले आणि उत्तर प्रदेश हादरलं. आत शिरून आधीच आजारी असलेल्या मुलीचं एकामागून एक लचके तोडले. ती ओरडू नये म्हणून तिच्या तोंडाला कापड दाबलं. तरुणी मदतीची याचना करत होती, परंतु नराधम तरुणांनी पीडितेचे प्रायव्हेट पार्ट असं शोषण केलं की ती बेशुद्ध झाली होती. तब्बल अडीच तास तरुणी मृत्यूशी झुंज देत होती. तिकडे एका लेकीचं तांदूळ पडत होतं तर इकडे एका लेकीवर गँगरेप होत होता. त्यानंतर बेवड्यांनी तिथून पळ काढला आणि हरियाणात परतले. घडलेली हकीकत मुलीने आईबाबाकडे सांगितले. पोलिसांना कळताच त्यांनी तात्काळ डीएनएद्वारे तपासणी करून आरोपींना बेड्या ठोकल्या. जनतेतून आक्रोश व्यक्त होतोय. आरोपींना फाशी द्या, नाहीतर आमच्याकडे सोपवा, आम्ही आमच्या पद्धतीनं शिक्षा देऊ.